रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
3 कोटी भगिनी बनतील लखपती दीदी, पंतप्रधान मोदींनी व्यक्त केला विश्वास. विधानसभा निवडणुकीत फडणवीस सांगतील तो निर्णय मान्य, हर्षवर्धन पाटलांसमोर अजित पवारांचं वक्तव्य. भाजपाला मतदान करू नका, सुजात आंबेडकरांचा राणा दाम्पत्यावर जोरदार निशाणा. बारामतीत अजित पवारांचा पराभव करूनच पक्ष सोडणार, उत्तम जानकरांचं वक्तव्य. महाराष्ट्रात महायुतीचं मिशन 45 अडचणीत, महाविकास आघाडीला 18 जागा. निंबाळकर आणि सातपुतेंसाठी खुद्द पंतप्रधान घेणार सभा. 30 एप्रिलला सोलापुरात जंगी सभेचं आयोजन. कुठे ऊन कुठे पाऊस, दक्षिण कोकणासह मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता. अनेकांची नावं मतदार यादीतून गायब, फेरमतदानाची मागणी करणार, तमिळनाडू भाजपा अध्यक्षांचा दावा. मोदींच्या खोट्या आश्वासनांना जनता आता कंटाळलीय, सध्याच्या सरकारवर सर्वांचाच राग. आम्ही आरक्षणाला हात लावणार नाही, कोणाला लावूही देणार नाही, अमित शहांचे काँग्रेसवर टीकास्त्र. पराभव दिसू लागल्यानेच मोदींकडून राहुल गांधी इंडिया आघाडीला बदनाम करण्याचा प्रयत्न. अमित शहांनी दाखल केली उमेदवारी, मोदीजी प्रचंड बहुमताने तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार. 2024 नंतर पुन्हा निवडणुका होणार नाही, प्रकाश आंबेडकरांचे मोठे वक्तव्य. नाशिकचा तिढा लवकरच सुटेल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याबाबत घोषणा करतील. काँग्रेसला मतदान करून आपली मते वाया घालवू नका, संजय निरुपम यांची बोचरी टीका. 10 वर्षांची हुकुमशाही संपणार, भाजपाचा दारुण पराभव अटळ, नाना पटोलेंचा दावा. नाशिक लोकसभा निवडणुकीतून छगन भुजबळांची माघार, हेमंत गोडसेंची पहिली प्रतिक्रिया. वडिलांच्या पराभवाचा बदला घेणार, वैभव नाईकांना घरी बसविणार, निलेश राणेंचे विधानसभा लढविण्याचे संकेत. सीतामाईला भोग चुकले नाही, नवनीत राणांचे संजय राऊतांना प्रत्युत्तर. आम्हाला नारायण राणेच उमेदवार म्हणून हवेत, संजय राऊतांनी मानले भाजपाचे आभार. पारदर्शकपणे निवडणुका व्हाव्यात हीच आयोगाला विनंती, सुप्रिया सुळेंची प्रचाराला सुरुवात. शरद पवारांनी घेतलं कान्हेरीच्या मारुतीचं दर्शन, सुप्रिया सुळेंच्या प्रचाराचा शुभारंभ. राहुल गांधी देशाला प्रगतीपथावर नेणार, जनता भाजपाला धडा शिकवणार, नाना पटोलेंचं स्पष्ट वक्तव्य. महाराष्ट्रातील आजच्या राजकीय परिस्थितीला शरद पवार जबाबदार, महायुतीचा आरोप.